रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट. नमस्कार, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. हे आहे संजय नगर, दहिवलीतील एक छोटेसे नगर. वर्षानुवर्ष एका चाकोरीतील हे नगर. अनेक वर्ष मूलभूत सुविधांसाठी इथले नागरिक अडथळ्यांची शर्यत पार करत आहेत. ना धड रस्ते, ना वीज, ना पाणी, उघडी गटारे अशा समस्यांच्या गर्तेत अडकलेले हे नगर कधी काट टाकेल ही शंकाच. ना घरकुल योजना व्यवस्थित राबवलेली, ना वीज आणि काही. रायगड मिररने इथल्या स्थानिकांच्या घेतलेल्या या प्रतिक्रिया.
कृष्णा नवशा वाघमारे. पाणी विकत 150 रुपये भाडा महिन्याचा. रस्ता हा खराब आहे आमचा.
अच्छा.
चिकार केला तक्रारी कोण नाही बघत नगरपालिकामध्ये. आता हे उभे राहिलेत म्हणून चिवचिव चालले सगळ्यांना, तर कोण नाही बघत. मतदान करतो आम्ही.
अच्छा अच्छा.
आमचे 3 आहेत मतदान. मी आमचे आई बापा मेले इथं नाही, आम्ही केलंय घरकुल.
डास चावतात.
हे संजय नगरच्या लोकांना कळायला पाहिजे ना, गटार उघडे काय. आम्ही भाडोत्री लोक काय बोलणार त्यांना.
हा, पाण्याचा काय प्रॉब्लेम नाही.
तर
पण काम चालू आहे ना आता सध्या.
ची सोय नाही, तिकडे बोरिंगचा आणायला जात आहे, ते लोकांना जातात तर टाळा लावून घेतात लगेच. नळाला भेटलं तर भेटलं, नाही तर नाही पण भेटत नाही पाणी.
नगर
दैवली संजय नगरला दिलेले पण कोणीच नाही काय केलं.
चिकार आम्ही नातून पाठवून झाले, आम्हाला इथं कोणीच सोय केली नाही. ना पाण्याचं नाही, ते गटाराचं सोय नाही, कसलंच काय नाही.
पण निदान पाणी तरी आणि रस्ता तरी
बस नाही, सडक पण नाही. असे सरकार दगड लागून कुठं पोरं पडतात, कुठं काय रस्ता सुद्धा नाही, नाही गटार त्या तिथल्या तिथं इकडं पाणी निघालं गटाराचं का शेजारचे लोक भांडायला येतात. नाही रस्ता जायला. आता आमच्या घरात 3 बिराड आहेत पोरांची, मग त्यांना एक रस्ता आहे. पोरं हल्ली कशी आहेत भांडणाला, एक दरवाजा होईल का त्यांना? त्या लोकांनी दरवाजा तिकडनं वाट पॅक करून टाकले.
जाम घाण झालंय बघा.